सर्व नाशिककरांना जय शिवराय सालाबादाप्रमाणे यंदाही शिवजयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात नाशिक शहरात साजरा केला जात आहे दोन हजार तेवीसला ला आम्ही या ठिकाणी एकसष्ट फूट उंच मूर्ती साकारली होती दोन हजार चोवीस ला आम्ही पासष्ट फूट उंच मूर्ती या ठिकाणी साकारली होती यंदाही काहीतरी वेगळं करावं यासाठी आम्ही सिंहासनावर रूड अशी पंचेचाळीस फूट मूर्ती या ठिकाणी तुम्हाला मागे दिसत ती साकारली आज या ठिकाणी दिवसभर सकाळपासून एक आदर्श कार्यक्रम म्हणून पोवाडे असतील चलचित्र असतील पटनाट्य असतील हे या ठिकाणी सादर करण्यात आले विविध शाळांमध्ये स्पर्धा घेण्यात आला त्या स्पर्धा घेऊन आम्ही या ठिकाणी त्या सादर केल्या त्यानंतर शाहीर स्वप्नीलजी डुमरे यांचं या ठिकाणी पोवाडे सादर झाले त्यानंतर आमचे गुरुकुल क्लासेसचे सर्व विद्यार्थी यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी डान्स असेल शिवाजी महाराजांचे पोवाडे असतील ते सादर केले असे विविध कार्यक्रम सकाळपासून या ठिकाणी आम्ही राबवण्याचा एक छोटा प्रयत्न केला आहे शिवजयंती म्हणजे काय आणि शिवाजी महाराज म्हणजे काय शिवाजी महाराज हे आभाळा एवढे पण हे फक्त कोणीतरी आपण बोलतो पण ते आचरणात आणावे यासाठी आम्ही एक वेगळा प्रयत्न म्हणून या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम अरेंज करून ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला ज्यातून जनतेला एक कोणता तरी संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केला आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटेश मोरे आमचे बंधू यांच्या संकल्पनेतून हे तिसरं वर्ष आहे जे मोठ्या उत्साहात आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत मंडळाचे आमचे सर्व पदाधिकारी सर्व मेहनत घेऊन आमचे मूर्तिकार असतील या ठिकाणी सर्व अरेंजमेंट करणारे आमचे डिंगोरे साहेब असतील या ठिकाणी मीडियासाठी आमचे पप्पू मराठे जे आमच्यासाठी कायम उभे असतात या सर्वांचं पण मी या मार्क या मार्ग अभिनंदन करतो तसेच मी सांगू इच्छितो का उद्या सकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी आरतीचं नियोजन केलं आहे आरतीचं नियोजन त्यानंतर वेशभूषा ज्या चांगल्या असतील त्यांच्यासाठी आपण पारितोषिक ठेवले आहे लकी ड्रॉ द्वारे त्यांचे पारितोषिक काढणार आहे असे विविध प्रकारे उद्या संध्याकाळपर्यंत कार्यक्रम आहे तर सगळ्यांनी या ठिकाणी यावे आणि आपल्या श्रींची जी भव्य दिव्य मूर्ती या ठिकाणी साकारली आहे त्याचे दर्शन घ्यावे एन सी एम न्यूजसाठी रोहनदली नाशिक